भविष्य मालिकेचे 2024च्या भयंकर भविष्यवाणी. नमस्कार मित्रांनो, कसे आहात? तुमचे पुन्हा स्वागत आहे आमचे यूट्यूब चॅनल मायभूमीवर. आजचा व्हिडिओ हा खूप सिरियस असणार आहे, कारण आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला खूप महत्त्वाच्या ग्रंथाबद्दल सांगणार आहे. तर या व्हिडिओला ध्यान देऊन बघा. तर आज मी सांगणार आहे भविष्य मालिका या ग्रंथाबद्दल. भविष्य मालिका हा एक असा ग्रंथ आहे ज्यामधील केलेले अनेक भविष्यवाणी आत्तापर्यंत खऱ्या ठरल्या आहेत. या ग्रंथात 2024 बद्दल देखील भविष्यवाणी केली गेली आहे आणि तेच मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. तर या व्हिडिओला बिलकुल स्किप नका करू आणि शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला सुरू करूया. या ग्रंथामध्ये 2024मध्ये येणाऱ्या आपदाबद्दल भविष्यवाणी केली गेली आहे. म्हणून या आपदापासून तुम्हाला सतर्क करण्यासाठी मी एक एक करून तुम्हाला या ग्रंथाबद्दल सांगणार आहे. तर भविष्य मालिकेची पहिली भविष्यवाणीमध्ये असे सांगितले गेले आहे की एक दिवस असा येईल जेव्हा सगळे विज्ञान आणि विजेशी जोडलेल्या सगळ्या गोष्टी बंद पडतील आणि आपली मानव सभ्यता पुन्हा मागे राहून जाईल. असेच काही समांतर वाक्य अमेरिकाची स्पेस एजन्सी नासा यांनी देखील दिले आहे. नासाने आता काही दिवसांपहिले सूर्यावर एक विचित्र प्रकारच्या होलबद्दल शोध लावला आहे. एक असा खड्डा जो लगातार भयंकर प्रकारे सोलार रेडिएशन फेकत आहे. नासाचे असे म्हणणे आहे की जर हे सोलार रेडिएशन वाढले तर ते पृथ्वीपर्यंत पोहोचण्याची पूर्ण शक्यता आहे आणि हे सोलार रेडिएशन जर पृथ्वीपर्यंत पोहोचले तर पृथ्वीच्या अवतीभोवती फिरणाऱ्या सर्व सॅटेलाइट नष्ट होऊन जातील आणि जर हे नष्ट झाले तर आपले मोबाईल फोन व इतर इलेक्ट्रॉनिक डिव्हाइस जसं की वायफाय, कॉम्प्युटर, मोबाईल वगैरे वगैरे बंद पडतील. तर आता आपण बोलूया दुसऱ्या भविष्यवाणीबद्दल. ही भविष्यवाणी भूकंपबद्दल आहे. भविष्य मालिकेमध्ये सांगितले गेले आहे की जसंच शनी कुंभ राशीमधून निघून मीन राशीमध्ये प्रवेश करेल तेव्हा पृथ्वीवर भयंकर स्थिती उत्पन्न होईल. जमिनीची जोरजोरात हालचाल होईल, ज्यामुळे मोठे मोठे भूकंप येतील. आणि जसं तुम्हाला माहितीच असेल, या वर्षाच्या सुरुवातीलाच जपानमध्ये मोठे मोठे भयंकर भूकंप आले होते. आणि भविष्य मालिकेनुसार बघायला गेले तर या सगळ्या गोष्टी 2023 ते 2029मध्ये होतील. आणि तुम्हाला माहितीच असेल की 2023मध्ये देखील टर्कीमध्ये भूकंप आले होते. निसर्गाच्या हल्ल्यापासून कोणीच नाही वाचू शकत, हे जपान आणि टर्कीचे उदाहरण बघून आपल्याला साफ साफ दिसत आहे. पण जे पण होणार आहे त्याला सामोरे जाण्यासाठी आपल्याला पूर्व तयार राहणे अत्यंत गरजेचे आहे. आता आपण बोलूया तिसऱ्या भविष्यवाणीबद्दल. भविष्य मालिकेमध्ये सांगितले गेले आहे की काही अशा स्थिती उत्पन्न होतील जे आपल्याला महायुद्धाच्या मार्गावर घेऊन जाईल.
तुम्ही बघूच शकतात इस्रायल आणि पॅलेस्टाईनला. तसंच भविष्यामध्ये सांगितले गेले आहे की भारतावर देखील खूप सारे देश मिळून हल्ला करतील आणि भारताला देखील या महायुद्धामध्ये उतरावे लागेल, पण शेवटी भारताचाच विजय होईल असे देखील सांगितले गेले आहे. भविष्य मालिकेनुसार या महायुद्धानंतर जगामध्ये फक्त 64 करोड लोक जिवंत राहतील. पण विचार करा, जरी भारत जिंकला तरी भारताला व आपल्या सगळ्यांना काय काय गमवावे लागेल. आणि याच भविष्यवाणीशी जोडलेले अजून एक भविष्यवाणी आहे की जेव्हा महायुद्ध सुरू असेल तेव्हा 7 दिवसापूर्वी पृथ्वीवर अंधकार राहील. जरी सूर्य उगवला तरी कोणाला कळणार नाही व या अंधकारामुळे लोक घराबाहेर निघायला घाबरतील. खूप लोकांचे घरं देखील तुटून जातील, पण ज्यांचे घर सुरक्षित राहतील ते देखील विषारी ऑक्सिजनमुळे मरून जातील. व याच वेळी 7 दिवसाच्या अंधकारामध्ये जंगलातले शेकडो प्राणी शहरात येतील व लोकांच्या घरात घुसून त्यांच्यावर हल्ला करतील. आता आपण बोलूया चौथ्या भविष्यवाणीबद्दल. या भविष्यवाणीबद्दल तुम्ही देखील ऐकले असणार. एक अशी स्थिती उत्पन्न होईल की समुद्राचे जलस्तर वाढायला सुरुवात होईल आणि हे जलस्तर एवढे वाढेल की जगन्नाथपुरीचं मंदिर देखील समुद्रात डुबून जाईल, जसं की द्वारका नगरीसोबत झाले होते. आता आपण बोलूया पाचव्या नंबरच्या भविष्यवाणीबद्दल आणि ही भविष्यवाणी आकाशात दिसणाऱ्या 2 सूर्याबद्दल आहे. भविष्य मालिकेमध्ये साफ साफ सांगितले गेले होते की एक असा दिवस येईल जेव्हा आकाशात 2 सूर्य दिसतील आणि जर असे झाले तर समजून जा की पृथ्वीच्या अंताची सुरुवात झाली आहे. आता एक असा देश आहे जो असा एक्सपेरिमेंट करत आहे. या एक्सपेरिमेंटमध्ये ते एका दुसऱ्या सूर्याचा निर्माण करत आहेत आणि या एक्सपेरिमेंटमध्ये ते यशस्वी देखील झाले. एक दिवस असे बघितले देखील गेले होते की आकाशात 2 सूर्य दिसत होते आणि इथे पण ही भविष्यवाणी भविष्य मालिकेशी जोडलेली दिसत आहे. आता तुम्हाला तर माहितीच असेल तो कोणता देश आहे जे असे काम करू शकतो. जर तुम्हाला त्या देशाचे नाव माहिती असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तुमच्यापैकी खूप लोक विचार करत असतील की खूप साऱ्या ग्रंथानुसार कलयुगाचे वय तर 4,32,000 वर्ष असेल आणि आता तर त्यातले 5,000 वर्ष देखील नाही झाले. तर या ग्रंथाबद्दल मी तुम्हाला अजून एक गोष्ट सांगतो. यामध्ये साफ साफ लिहिले गेले आहे की कलीचे युग म्हणजे कलियुग याचे वय 4,32,000 वर्ष तर होतेच, पण पाप एवढा वाढला की कलयुगचे वय 4,32,000 वर्षापासून 4,800 वर्षावर उतरले. आणि जर हिशोब लावायला गेला तर आपण देखील याच पिरियडच्या आसपास आहोत ज्यामध्ये कलयुगच्या अंताची सुरुवात झाली आहे. यामध्ये साफ साफ सांगितले गेले आहे की विष्णू भगवानचा 10वा अवतार येणार आहे, जो कल्की अवतार असणार आहे आणि सर्व चिरंजीवी सोबत मिळून तो कली राक्षसचा अंत करणार आहे. तर या होत्या काही भविष्यवाणी ज्यांचा उल्लेख भविष्य मालिकेमध्ये केला गेला आहे. व्हिडिओला शेवटपर्यंत बघण्यासाठी धन्यवाद. जर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि असेच व्हिडिओ परत बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब देखील करा. आपण भेटूया पुढच्या भागात. तोपर्यंत स्वस्थ रहा, आनंदित रहा. धन्यवाद.